महाविकास आघाडीचं जागा वाटप अजूनही ठरलेलं नाहीये. mumbai आणि विदर्भातल्या जागांवरून महाविकास आघाडीमधील जागा वाटपाचं घोडं अडलेलं आहे. काय आहे विदर्भ आणि मुंबईमधील जागा वाटपाचा वाद, पाहूयात या खास रिपोर्टमधून.
मविआतील जागा वाटपाचा तिढा कायम. विदर्भातल्या जागांवरून चर्चा थांबली. मुंबईतल्या जागांवर अद्यापही एकमत नाहीच. मविआच्या जागा वाटपाचं भिजत घोंगडं अजूनही कायम आहे. गेल्या काही दिवसांपासून जागा वाटपावर मुंबईत मविआचं मंथन सुरू आहे. मात्र अजूनही जागा वाटपावर तोडगा निघालेला नसल्याची माहिती मिळते. विदर्भ आणि मुंबईतल्या जागांवरून मविआत वाद असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपुरातल्या काही जागांवर Congress आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी दावा केला आहे. तर वर्धा, बुलढाणा आणि नागपूर जिल्ह्यातल्या काही जागांवर ठाकरेंची शिवसेना आणि Congress या दोन्ही पक्षांनी दावा केल्यानं जागा वाटपाचा वाद सुटलेला नाही. दुसरीकडे मुंबईच्या काही जागांवरचा वादही मिटलेला नाही. मुंबईतील भायखळा, कुर्ला, घाटकोपर पश्चिम, वर्सोवा, जोगेश्वरी पूर्व आणि माहीम या जागांवर तिढा असल्याची माहिती आहे. एकीकडे जागा वाटपावरून वाद दिसतोय, तर दुसरीकडे मात्र जागा वाटप अंतिम टप्प्यात आल्याचा संजय राऊतांनी दावा केलाय.
साधारण आमची चर्चा पुढे सरकते. Congress, राष्ट्रवादी Congress, शिवसेना हे तीन प्रमुख पक्ष जरी असले तरी इतर जे आमचे घटक पक्ष जे लोकसभेला आमच्याबरोबर होते त्यांना कसं सामावून घेता येईल याच्यावर सुद्धा आम्ही चर्चा केली.
साधारणतः किती जागा अजून वाद?
जवळजवळ संपलाय म्हणा.
Nana Patole यांनी जागा वाटपावरून मविआत तिढा नसल्याचं सांगून वेळ मारून दिली. आम्ही 288 जागावर लढणार असल्याची सावध भूमिका त्यांनी घेतली आहे.
किती जागांचा तिढा अद्याप कायम आहे तुमच्याकडे?
तिढाच नाही आहे. 288 लढायचे आहेत.
विदर्भ आणि मुंबईतल्या जवळपास 25 ते 30 जागांवर मविआत वाद आहे. जवळपास 250 जागांवर मविआत एकमत झाल्याची माहिती आहे. त्यामुळे आता विदर्भ आणि मुंबईतल्या जागांवर कसा तोडगा निघणार हे पाहावं लागणार आहे. मनश्री पाठक, Zee 24 तास, mumbai.